मित्रांनो, जय हिंद. कसे आहेत सगळे? मित्रांनो, आज आपल्याला आहे ना एक नवीन चॅप्टरवर लक्ष घालायचं आहे, तो आहे तात्याचा ठोकळा. आता बघा, तात्याच्या ठोकळ्याला घेऊन काही भरपूर प्रश्न होते, ते एक एक प्रश्न आपण ह्या व्हिडिओमार्फत क्लिअर करणार आहे. तसंच सर्वात मोठा प्रश्न होता की सर, तात्याचा ठोकळा हा कसा वाचायचा, त्यातले कोणते भाग वाचायचे आणि कोणते भाग स्किप करायचे, हे आम्हाला थोडंसं गायडन्स करा. मी तुम्हाला खूप आधीच हे गायडन्स करणार होतो, परंतु मी थांबलो होतो नवीन आवृत्तीसाठी. कारण कसं असतं माहिती आहे का, नवीन आवृत्तीमध्ये बऱ्याचशा गोष्टी नव्याने ॲड केलेल्या असतात, मग ते सांगायला थोडंसं इझी पडते किंवा थोडंसं अपडेट आपण राहतो. तर चला, तुमचे काय प्रश्न होते ते आधी आपण सॉल्व्ह करू. माझ्या बुक लिस्टमध्ये मी एक सांगितलेलं की सध्या सर्वांनी आहे ना स्टेट बोर्डची पुस्तकं वाचा. ओके, तर बरेच मित्रांनी मला असा मेसेज केला की सर, आम्ही स्टेट बोर्डची पुस्तकं वाचू की तात्याचा ठोकळा वाचू, हे आम्हाला कळत नाहीये, की दोन्ही वाचू. तर मित्रांनो, क्लिअर करतो. बघा, इयत्ता पाचवीपासून ते इयत्ता 12वीपर्यंतची सगळी जुनी आणि नवीन पुस्तकं आपल्याला उपलब्ध होत नाहीत. तुम्ही लायब्ररीला वगैरे गेलात तर काही ठराविक इयत्तेचे आपल्याला पुस्तकं मिळतील, परंतु सर्वच विषयाचे इयत्ता पाचवीपासून 12वीची पुस्तकं उपलब्ध होणे शक्यच नाहीये. ओके, मग अशा वेळेला त्याला तोड म्हणून आपण हा तात्याचा ठोकळा वाचू शकतो, कारण ते जे काही स्टेट बोर्डमध्ये जे मांडलेलं आहे ना, त्याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आपल्या ह्या तात्याच्या ठोकळ्यामध्ये दिलेल्या आहेत. तर जर शक्य होत असेल, तुमच्याकडे पॉसिबल आहे, तर तुम्ही स्टेट बोर्डची पुस्तकं वाचा, अन्यथा हे पुस्तक सफिशियंट आहे कोणतीही बेसिक तयारी करण्यासाठी. तुम्ही बघा, MPSCची राज्यसेवेची तयारी करणारे मुलं सुद्धा इथूनच सुरुवात करतात, ह्याला आधी स्ट्रॉंग बनवतात आणि मग त्यांची पुढची पायरी ही पुढे पुढे असते. ओके, तर तुम्ही हे पुस्तक स्टेट बोर्डला रेफरन्स म्हणून वाचू शकता. आता आपला दुसरा प्रश्न की सर, जो तात्याचा ठोकळा आहे तो MPSCचा वाचायचा की पोलीस भरतीचा वन लाईनर पुस्तक वाचायचा? बघा, आता आपल्याला आपण तात्याचा ठोकळा वाचतोय आणि वाचतोय का, तर ह्याच्यामधल्या भरपूर साऱ्या कन्सेप्ट जे आहेत त्या आपल्याला क्लिअर झाल्या पाहिजे, म्हणून आपण हे वाचतोय. आता ह्याच्यामध्ये पण तुम्ही जर वन लाईनरकडे वळाल तर मग कसं चालेल? म्हणून तुम्हाला तात्याचा जो ठोकळा वाचायचा आहे तो MPSCचा वाचायचा आहे, न की वन लाईनर. आणि हा अजून तिसरा प्रश्न आहे की तुम्हाला वन लाईनर पण पुस्तक वाचायचं आहे, फक्त हेच वाचून तुमचं सगळा पोलीस भरतीचा अभ्यास तरी होणार नाहीये. ओके, याला अजून रेफरन्स ॲड करावा लागणार आहे, ते आहे कोणत्याही लेखकाचा वन लाईनर. मी तुम्हाला सह्याद्रीचा ठोकळा रेकमेंड करत असतो, रुपनवारकर सरांचा, त्यानंतर नोबेल पुस्तक आहे, के. के. भुतेकर सरांचं किंवा मार्केटमधून अजून काही पुस्तकं असू शकतात, ते सुद्धा तुम्ही वाचायच्यात, परंतु याला स्किप करून नाही. आधी हे वाचायचं आणि मग नंतर त्याला ॲडिशन म्हणून तुम्ही अजून एक वन लाईनर पुस्तक वाचू शकता, जे तुम्हाला सफिशियंट वाटेल. मी तुम्हाला सह्याद्रीचा ठोकळा सजेस्ट करेन, कारण मला देखील माझ्या यशस्वी मित्रांनी सजेस्ट केलं होतं आणि मी ते वाचलं होतं. तर हे आणि प्लस वन लाईनर असे दोन पुस्तकं GKसाठी तुम्हाला वाचायचे आहेत. चौथा प्रश्न होता की सर, माझ्याकडे तात्याचा ठोकळ्याची जुनी आवृत्ती आहे, तर मी ती वाचू का ही नवीन आवृत्ती घेऊ? हा देखील मोठा गोंधळ टाकणारा प्रश्न आहे. तर मित्रांनो बघा, तुमच्याकडे 2017-18 पर्यंतचं तात्याचा ठोकळा असेल तर चालेल, काही मोठे विशेष नाही. ह्याच्यात जास्त काही ॲडिशन होत नाही, काही ठराविक गोष्टी असतात ते ॲड होतात, काय नाही, बाकी जसं आहे तसंच. आणि थोडंसं कलरिंग वगैरे, थोडंसं डिझाईन चांगलं आणि सुटसुटीत व्यवस्थित गोष्टी केलेल्या असतात, बाकी सगळ्या गोष्टी त्याच असतात. परंतु जुन्या आवृत्तीमध्ये पण बाबा आदमच्या जमान्याची पुस्तकं वाचायचे नाही आहेत. फॉर एक्झाम्पल, तुम्ही 2007, 8 किंवा त्याहून जुना तात्याचा ठोकळा वाचाल तर ते चालणार नाही, कारण ते खूपच जुनं झालं. कमीत कमी तुमच्याकडे 2017-18 इतकी जुनी तरी ॲडिशन असली पाहिजे, आणि नसेल तर हे पुस्तक तुम्ही मागवायला काही हरकत नाही. किंमत आहे याची 670 रुपये, परंतु तुम्ही 30% 40% डिस्काउंट करून घेऊ शकता पुस्तक. आणि मी ऑनलाईन मागवलं, 500 रुपयापर्यंत मला ॲमेझॉनवर मिळालेलं आहे. ओके, तर तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तुम्ही तिथून देखील मागवू शकता किंवा तुम्ही ऑफलाईनमधून घेऊ शकता. 30 ते 40% डिस्काउंट घ्यायचं, 450 ते 500 रुपयापर्यंत हे नवीन आवृत्तीचं ठोकळं तुमच्या हातात पडेल. तर चला आपण सुरुवात करूया की नेमकं ह्याच्यात काय वाचायचं आणि काय स्किप करायचं. बघा मित्रांनो, लक्षात ठेवा, परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला काय वाचायचं आणि काय स्किप करायचं हे जर कळलं ना, तर आपला अभ्यास जो आहे तो सोपा होतो आणि लवकर अभ्यास होतो आणि स्मार्टली आपल्याला रिव्हिजन करायला वेळ मिळते. ठीक आहे, तर चला सुरुवात करूया की तात्याचा ठोकळा नेमकं वाचायचं काय आणि कसं वाचायचं. हा पहिला पेज आहे आणि एकनाथ पाटील सरांनी रतन टाटांना विनम्र अभिवादन केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की पोलीस भरतीला 100% हा प्रश्न विचारला जाणार आहे की रतन टाटा यांचं जन्म कधी झालेला आहे आणि मृत्यू कधी झालेला आहे. तर हे एक आपल्यासाठी सुरुवातच इथून चांगली आहे. आता आपण थेट आलेलो आहे अनुक्रमणिकेकडे. आता बघा, अनुक्रमणिकेमध्ये एकूण 22 आपल्याला चॅप्टर्स आहेत, घटक आहेत. ओके, तर 22च्या 22 वाचायचं नाहीत, खालचे तीन तर मी असेच रफ केलेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे तीन तर गरजेचं नाही, कारण हे आपण काय करणार, अंकगणित, बुद्धिमत्ता हे जे आहे ते आपण रेफरन्स पुस्तकातूनच अभ्यास करणार आहे. आणि हे पेपर कसे होते त्याच्या संदर्भात आहेत आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चालू घडामोडी ज्या आहेत त्या आपण चालू घडामोडीच्या पुस्तकातून वाचणार. तरी तुम्ही एकदा नजर घालायला काही हरकत नाही ह्या 22व्या पॉईंटवर. माझ्या अनुक्रमणिकेमध्ये ना तुम्हाला असे बघा डबल स्टार केलेले काही घटक दिसतात. आता हे मी डबल स्टार का केलेले आहेत माहिती आहे का? कारण आहे ना, हे जे घटक आहेत ना हे कंपल्सरी आपल्याला तोंडपाठ पाहिजे. म्हणजे ह्याच्यातला एकूण एक शब्द हा आपला तोंडपाठ पाहिजे. म्हणजे तात्याचा ठोकळा जर उघडला कोणी आणि आपल्याला ह्या पेजवरून हे स्टार मार्क केलेल्यामधून कुठलाही प्रश्न विचारला तर तो आपल्याला आला पाहिजे, एवढे इम्पॉर्टंट आहे. तर हे स्क्रीनशॉट मारून घ्या आणि बघा कुठले कुठले चॅप्टर आहेत, जसं की महाराष्ट्राचा भूगोल निवडक नकाशासह, त्यानंतर महाराष्ट्रातील समाजसुधारक व धार्मिक सुधारणा चळवळी, त्यानंतर आधुनिक भारताचा इतिहास, त्यानंतर आहे महाराष्ट्र भारत जग संकीर्ण घडामोडी आणि पर्यावरणविषयक घडामोडी, आणि इकडे आहे आपल्याला सायन्समध्ये मानवी आरोग्य जे आहार रोग आणि आरोग्यशास्त्राशी संबंधित आहे. तर 1, 2, 3, 4, 5, 6 हे 6 घटक आहेत ना आपल्या पोलीस भरतीसाठी खूप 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 महत्त्वाचे आहेत. याच्यावर सर्वात जास्त प्रश्न असतात आणि हे खूप महत्त्वाचे चॅप्टर्स आहेत. ओके मित्रांनो, बघा तुम्हाला आता अनुक्रमणिकेला घेऊन प्रश्न पडला असेल की सरांनी जे डबल टिक केलेले आहेत किंवा डबल स्टार केलेले आहेत ते जास्त लक्ष द्यायचं आहे, मग बाकीच्यांचं काय? तर मित्रांनो, तात्याच्या ठोकळ्यामध्ये तुम्हाला सगळं वाचायचं आहे, सगळं. फक्त हा जो भारतीय अर्थव्यवस्था जो पॉईंट आहे ना तोच तुम्हाला रिग्रेट करायचा आहे किंवा काढून टाकायचा आहे, कारण त्याच्याशी आहे ना जास्त प्रश्न येत नाही. त्याचे जे जुने प्रश्न आहेत ना तेवढे जरी तुम्ही केले तरी अर्थशास्त्र हा विषय क्लिअर होतो. म्हणून तुम्ही तात्याच्या ठोकळ्यामधून जर भारतीय अर्थव्यवस्था वाचलं नाही तर चालेल. बाकी मी तुम्हाला अनुक्रमणिकेमध्ये जे डबल स्टार करून दिलेत ते तर तुम्हाला आवर्जून वाचायचे आहेत, नो डाऊट. परंतु एक गोष्ट माझे लक्षात ठेवा, सोपे प्रश्न आहेत ना हे सगळेच वाचतात आणि सगळ्यांना त्याची उत्तरे माहीत असते, परंतु जे अवघड प्रश्न आहेत ना तेच मेरिट ठरवतात, कारण ते कोणालाच माहीत नसते. आणि अवघड प्रश्न तुम्हाला हे बिन स्टार केलेल्या घटकामध्ये मिळणार आहेत, कारण जे मी घटक स्टार केलेले आहेत तो विषय सोपा आहे आणि सर्वात जास्त प्रश्न विचारण्याची संख्या ह्या घटकांवर आहे, परंतु कमी प्रश्न विचारण्याची संख्या हे उरलेल्या घटकांमध्ये आहे आणि तेच घटक आपली मेरिट ठरवतात. हे पॉईंट तुम्हाला तुमच्या माइंडमध्ये आत्ताच सेट करायचं आहे. ओके, मग पुढे जाऊया. आता बघा इकडे महाराष्ट्राचा भूगोल हा घेतला, हा भूगोल तुम्हाला कंपल्सरी एकूण एक शब्द पाठांतर करायचा आहे, समजून घ्यायचं आहे. ओके, कारण चांगली संकल्पना आहे आणि सर्वात जास्त प्रश्न महाराष्ट्राच्या भूगोलावर येतात. आता इकडे अभ्यास करताना, आता इथे भूगोलाचा अभ्यास करताना लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला नकाशाचा सुद्धा पाठांतर करायचा आहे.
कुठे काय आहे, सिंधुदुर्ग कुठे आहे, सिंधुदुर्गाच्या खाली कोणते राज्य आहे, कोल्हापूर कुठे आहे, सांगली कुठे आहे, कर्नाटक या राज्याला एकूण किती जिल्ह्यांची सीमा लागते आणि त्या जिल्ह्यांचा क्रम कसा आहे, या सगळ्या बेसिक बेसिक सगळ्या गोष्टी तुम्हाला जे आहेत ते नकाशाच्या आधारावर अभ्यास करायचा आहे. आणि हे नकाशाच्या आधारावर केलेला अभ्यास हा जास्त आणि जास्त लक्षात राहतो आणि व्यवस्थित लक्षात राहतो. आता आपला दुसरा घटक आहे महाराष्ट्रातील 36 जिल्हे. हा पॉईंट करायचा का हो? तर मी म्हणेन की हा पॉईंट करायची गरज नाही, परंतु एकदा वाचायला काय हरकत आहे. हे बघा, जेव्हा तुम्ही वाचताय ना तेव्हा त्या जिल्ह्यामध्ये काय गोष्टी आहेत हे आपल्याला थोडासा अंदाज येऊन जातोय बस, परंतु हा जास्त इम्पॉर्टंट आहे. हां, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणार आहेत ना त्या जिल्ह्याची काटेकोर माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे, तर त्यामुळे तो जिल्हा चांगला अभ्यासून घ्यायचा. बाकी हा जो पॉईंट आहे तो तुम्ही अशा प्रकारे थोडक्यात नजरेखालून घालू शकता. परीक्षाभिमुख संभाव्य प्रश्नसंच हे वाचायचं का हो? तर हो, हे वाचायचं. कारण काय माहिती आहे का, तुम्ही काय वाचलेलं आहे ना आणि तुम्हाला किती लक्षात आहे ना ते ह्या प्रश्नांवरून कळते, तर हे तुम्ही वाचायला टाळू नका. भारताचा भूगोल. मित्रांनो, भारताचा भूगोल आपल्याला गरजेचा आहे का? होय, भारताचा भूगोल पण आपल्याला करायचा आहे, एकूण एक करायचा आहे. परंतु भारताच्या भूगोलामध्ये सर्वात महत्त्वाचा जर कुठला घटक असेल ना तर तो आहे भारताचा प्राकृतिक विभाग. ओके, प्राकृतिक विभाग हा तुम्हाला इतकं परफेक्ट करायचं आहे की ह्याच्यावर पण बरेचसे प्रश्न आपल्याला पोलीस भरतीला येतात, तर ते अटेम्प्ट झाले पाहिजे. ओके, तर त्यानंतर आहे भारताचे हवामान, हे सुद्धा नजरेखालून घालायचं आहे पर्जन्य. कारण कसं माहिती आहे का, ह्या पॉईंट्समध्ये आहेत ना एकदम कन्सेप्ट आहेत की बाबा खरं अर्थाने अति कमी पावसाचा प्रदेश काय असतो, म्हणजे 40 सेल्सिअसपेक्षा कमी पाऊस जिथे पडतो ना त्या ठिकाणाला आपण अति कमी पावसाचा प्रदेश म्हणतो. अति पर्जन्य प्रदेश कसा असतो, 250 सेंटीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडतो, हे आपल्याला कन्सेप्ट क्लिअर होते. त्यानंतर तो जो पाऊस आहे तो कुठे कुठे पडतो हे आपल्याला थोडीशी आयडिया येते. एखादा जर अवघड प्रश्न विचारला तर ह्या पॉईंटवरच अवघड प्रश्न विचारला जातो आणि हे जर वाचलेलं असेल व्यवस्थितरित्या तरच तुम्हाला असे प्रश्न टॅकल करता येतील. आणि मी माझ्या टेलिग्राम चॅनलवर आहे ना हेच प्रश्न टाकत असतो, लक्षात घ्या, गुगली प्रश्न हे इथलेच असतात. ओके, ऊर्जा निर्मिती, त्यानंतर आहे प्रमुख पिके. तर हे पॉईंट वाचायचे का? तर मी म्हटलं ना की तुम्ही आहे ना कमीत कमी हे सगळे पॉईंट आहेत ना नजरेखालून घाला. जोपर्यंत तुम्ही नजरेखालून घालणार नाही ना तोपर्यंत तुम्हाला इकडे गोष्टी आहे ना क्लिअर होणारच नाही आहेत. आता इकडे बघा, महाराष्ट्रातील कापसाचे पारंपरिक वाण आहेत, काही आपले हे जे वाण आहेत ते आपल्याला विचारले जातात. त्यानंतर कापूस, कापसामध्ये अग्रेसर राज्य कोणते हा प्रश्न येतो. ओके, त्यानंतर बरेचसे असे पॉईंट्स आहेत जे आपल्याला इकडे क्लिअर होतात, म्हणून हे नजरेखाली घालणं गरजेचे आहे. आता बघा, भारताच्या भूगोलमध्ये आहे ना काही कसे तक्ते देखील आहेत. मग हे तक्ते पण काय करायचे, एकदा नजरेखालून घालून ठेवायचे, वाचून ठेवायचं की बाबा कोणत्या गोष्टी कुठे आढळत आहेत. ओके, हे फक्त लक्षात ठेवायचं, हे पाठांतर करण्याची गरज नाही. ओके, फक्त लक्षात ठेवायचं की बाबा हेवी इंजिनिअरिंग आहे ना, हे कुठे कुठे होते, झारखंडमध्ये होते, रांचीमध्ये होते. हेवी इलेक्ट्रॉनिक्स कुठे होतात, औषध कारखाने कुठे आहेत. ओके, रेल्वेचे डबे, कारण हे जे रेल्वेचे डबे वगैरे झाले, औषध कारखाने वगैरे झालेत, पूर्वी ह्याच्यावर प्रश्न आलेले आहेत. हे आपल्याला समजतच नाही की हे प्रश्न येतात कुठून, पण त्यांचा सोर्स हा तात्याचा ठोकळा किंवा स्टेट बोर्डच आहे, हे लक्षात ठेवा. आता बघा, नेक्स्ट पॉईंट आहे 15व्या जनगणनेचे वैशिष्ट्ये. तर मित्रांनो, जोपर्यंत 2021च्या जनगणनेची आकडेवारी येत नाही तोपर्यंत हे पॉईंट आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. आणि आता तर भरती लवकरच येणार आहे, तर त्यामुळे हे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायला लागतील. ओके, तर हे पॉईंट पण तुम्हाला वाचून काढायचे आहेत. खूप खूप महत्त्वाचा पॉईंट आहे हा, जनगणनेवर प्रश्न येतातच, लक्षात ठेवा. गेम चेंजर पॉईंट, जगाचा भूगोल. बघा, जगाच्या भूगोलामध्ये आहे ना खूप असे पॉईंट्स आहेत जे आपण कधीच ऐकलेले नाहीत, किती वाचलेले नसतात आणि बरेचशा गोष्टीची इथे आहेत ना कन्सेप्ट क्लिअर होतात की म्हणजे धूमकेतू काय असतो, लघुग्रह कोणाला म्हणतात, ओके, त्यानंतर राशी नक्षत्रे कोणते आणि 12 राशी कोणते, 27 नक्षत्र कोणते, ह्यावर देखील प्रश्न विचारलेले आहेत, लक्षात घ्या. तर हे पण वाचणं तेवढंच क्रमप्राप्त ठरते. आणि मित्रांनो, जगाच्या भूगोलावर पण आपल्या पोलीस भरतीला भरपूर प्रश्न येतात, म्हणून हा पॉईंट व्यवस्थित अभ्यास करून घ्यायचा. कारण बघा, महाराष्ट्राचा भूगोल सगळेच वाचणार आहेत, जगाचा भूगोल वाचून जगाच्या गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. ओके, भूगोलामध्ये तुम्ही ऐकलं असेल बघा, टुंड्रा प्रदेश, उत्तर ध्रुवीय प्रदेश. आता हे उत्तर ध्रुवीय प्रदेश काय हे तुम्ही जगाचा भूगोल स्टार्टिंगला वाचल्याशिवाय तुम्हाला कळणारच नाही. ओके, मग टुंड्रा प्रदेश काय, त्याचे काय काय वैशिष्ट्य आहेत, ओके, ह्याच्यावर पण बरेचसे प्रश्न विचारलेले आहेत. टुंड्रा प्रदेशामध्ये रेनडियर हा आहे ना एक प्राणी आढळतो, ह्याच्यावर प्रश्न विचारलेले आहेत. ओके, उत्तर फिनलँडमध्ये काय काय येतं, हे सगळं आपल्याला विचारलेलं आहे मित्रांनो. ओके, हे बघा इथे आहे बघा, विषुववृत्तीय प्रदेश काय आहे, तो कुठे आहे, तिथे मानवी जमात कुठल्या आहे, ह्या तक्त्यांवर प्रश्न विचारलेला आहे. रेड इंडियन कुठे असतात, ओके, एक्समिको काय आहे, मग हे आपल्याला माहीत कुठे पडणार, तर जगाच्या भूगोलामध्ये. नेक्स्ट पॉईंट आहे आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास. मित्रांनो बघा, आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास हा PSIसाठी खूप महत्त्वाचा आहे. आपण पण वाचून ठेवायचा, कारण आपल्या महाराष्ट्राचा इतिहास जर आपल्याला माहीत नसेल तर कोणाला माहीत असेल. ठीक आहे, अति महत्त्वाचा घटक महाराष्ट्रातील समाजसुधारक आणि धार्मिक सुधारणा चळवळी.
मित्रांनो बघा, हा पॉईंट आहे ना इतका महत्त्वाचा आहे की सर्वात जास्त महाराष्ट्राच्या भूगोलानंतर सर्वात जास्त प्रश्न ह्याच्यावर असतात. ठीक आहे, तर हे एक चांगलं करून ठेवायचं. आता चांगलं करत असताना यामधल्या सगळ्या गोष्टी आपल्याला आल्या पाहिजे, सगळ्या म्हणजे सगळ्या. ओके, कोण कोण व्यक्ती आहेत, त्यांनी काय काय स्थापन केलेलं आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला आल्या पाहिजे. पोलीस भरतीला सर्वात जास्त प्रश्न येणारा घटक म्हणजे आधुनिक भारताचा इतिहास. ह्याच्यामध्ये मित्रांनो हा खूप मोठा पॉईंट आहे. ह्याच्यामध्ये 1857 पासून ते 1947 पर्यंत झालेल्या सगळ्यांचा चांगलाच घटनाक्रम या पॉईंटमध्ये दिलेला आहे. म्हणून हा जो पॉईंट आहे ना, हा याच्यामध्ये सगळं येतं आहे. म्हणजे 1857च्या लढाईपासून ते कोणकोणते लॉर्ड होऊन गेले, कोणकोणते चांगले अधिकारी होऊन गेले, त्यांनी काय काय सुधारणा केल्या किंवा काय काय नुकसान केलं, त्यानंतर स्वतंत्र सेनानी कोण होते, त्यांनी कुठले कुठली लढाई केली किंवा त्यांनी काय काय योगदान दिलं, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये मवाळ आलं, जहाल आलं, टिळक युग आलं, गांधी युग आलं, त्यानंतर आपलं संविधानची स्थापना झाली, भारत आपला कसा स्वतंत्र झाला, ज्या चले जावची जी लढाई होती ती कशी होती, विविध ग्रेट लोकांचे ह्याच्यामध्ये ना उल्लेख आहे. तर त्यामुळे हा पॉईंट सर्वात महत्त्वाचा आहे. आधुनिक भारताचा इतिहास वाचल्यानंतर आहे ना तुम्हाला हा एक चॅप्टर दिसेल, हा एक पेज दिसेल, ह्याच्यामध्ये एक तक्ता आहे. बघा, हा तक्ता तुमचा तोंडपाठ झाला ना तर समजा बरेचसे प्रश्न तुमचे पोलीस भरतीचे सुटतील. एका तक्त्यातच एवढी सारी माहिती देऊन ठेवली आहे ना की अर्धा इतिहास तर तुम्ही इथेच वाचता असं होऊन जाते. बघा ना, कोणी कोणी काय काय स्थापन केलेले आहेत स्वातंत्र्याच्या काळात, त्यानंतर कोणकोणत्या प्रमुख समाज सुधारणा चळवळी झालेल्या आहेत आणि त्याचे संस्थापक, सगळं तुम्हाला एका तक्त्यामध्ये आखून दिलेलं आहे. तर इतिहास वाचून झाल्यानंतर हा तक्ता पाठांतर करणे अनिवार्य राहील. सर्वात सोपा विषय म्हणजे भारतीय राज्य व्यवस्थापन आणि प्रशासन. हा एवढा मित्रांनो सोपा आहे ना की खूप म्हणजे ह्याच्यावरचे बरेचसे गोष्टी लगेच क्लिअर होतात, लगेच समजतात आणि आपल्या दैनंदिन जीवनात त्या गोष्टी आहेत. फॉर एक्झाम्पल, पंतप्रधान कोण आहेत, मुख्यमंत्री कोण आहेत, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, हे आपल्याला दररोज वाचण्यात असतं आणि दररोज बातम्यांमध्ये ह्यांचे न्यूज असतात. तर त्यामुळे आपल्याला पण त्यांच्या संदर्भात जाणून घेण्याची उत्सुकता असते आणि त्या सगळ्या गोष्टी आपल्याला या घटकातच आढळतात. ओके, याच्यातमध्ये आपण भारत कसा स्वतंत्र झाला, आपण संविधान कसं तयार केलं ह्याची थोडीशी माहिती आहे. हा पॉईंट महत्त्वाचा आहे. त्यानंतर आपले 6 अधिकार कोणते आहेत, आपल्याकडे 11 कर्तव्य कोणते आहेत, ह्या सगळ्या गोष्टीची याच्यात माहिती आहे. पुढे आहे ते भारतीय संसद. आता संसदाचा जर विचार केला तर मग कोण येतं? राष्ट्रपती येतं, ओके, मंत्रिमंडळ येतात. त्यानंतर राज्य विधिमंडळाचा जर विचार केला तर राज्यपाल येतात, राज्याचे मंत्रिमंडळ येतं. तर हा विषय खूप सोपा आहे आणि हा घटकच मुळात सोपा आहे. तर ह्याला एकदम चांगलं वाचून काढायचं आहे. डिटेलमध्ये वाचन केल्याने तुमच्याच संकल्पना चांगलं क्लिअर होणार आहे. ओके, बघा, सोप्यामध्ये आपण काय वाचतो मित्रांनो? आपण सर्वोच्च न्यायालय वाचतो, उच्च न्यायालय वाचतो, हे आपल्याला सगळं माहीत असते. पण तुम्ही कधी दुय्यम न्यायालय वाचलेलं आहे का? जिल्हा न्यायाधीश काय असतो, त्यानंतर त्याची नियुक्ती कशी असते, नियंत्रण कसं असतं, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असतं का? कुटुंब न्यायालय काय असतं हे माहीत असते का? नाही. मग ह्याच्यावर जर प्रश्न येतो ना, तर मग तिकडे आपली दांडी गोल होते आणि आपल्याला असं वाटतं की यार GK खूप अवघड आहे, कसं होईल माझं GKचं. मित्रांनो लक्षात घ्या, GK काय अवघड नसतं. ओके, फक्त काय आपण ज्या गोष्टी वाचलेल्या नाहीत त्याच आपल्याला येत नसतात. मग त्या कुठे मिळतील? तात्याचा ठोकळा. त्यानंतर मित्रांनो ह्याच्यामध्ये बघा काही पॉईंट्स दिलेले आहेत भारताचे आत्तापर्यंत झालेले राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान. ओके, हे जे तक्ते आहेत ना आपल्या अभ्यासाचा आवाका कमी करतात आणि आपल्याला चांगलं आणि लवकरात लवकर कसं लक्षात राहील हे आपल्याला हे तक्ते मदत करत असतात. म्हणून हे तक्ते काय करायचं, तोंडपाठ करून टाकायचं. ओके, बघा राजीनामा कोणाकडे सादर करतात. आता नेक्स्ट आहे त्याचाच भाऊ ग्राम व्यवस्थापन, म्हणजेच आपलं पंचायत राज. आता पंचायत राजच्या संदर्भात पण आहे ना इथे थोडीशी डिटेलमध्ये माहिती दिली आहे. मला असं वाटतं की तुम्ही हे डिटेलमध्ये माहिती वाचणं अनिवार्य आहे, कारण बऱ्याचशा गोष्टी तुमच्या क्लिअर होतील. आणि तुम्हाला असं वाटलं की नाही यार मला हे वाचायचं नाही, तर माझे नोट्स आहे, ओमकार शर्मा हस्तलिखित नोट्स पंचायत राज, तर ते तुम्हाला मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देईन. तेवढं जरी वाचलं तरी तुमचं पंचायत राज हा विषय पोलीस भरतीसाठी तरी क्लिअर होऊन जाईल. तर हा पॉईंट जर तुम्हाला स्किप करायचा असेल तर स्किप करू शकता, पण मी म्हणेन की स्किप करू नका, वाचून घ्या, समजून घ्या. कारण माझ्या पण जे बुकमध्ये आहे ते वन लाईनर टाईपमध्येच आहे, पण तुम्हाला इथून चांगली संकल्पना क्लिअर होऊ शकते. ओके, डबल स्टार मार्क करून ठेवा. महाराष्ट्र संकीर्ण घडामोडी हे आहेत ना, हे बघा जास्त करून तक्त्यांच्या स्वरूपात आहे, हे तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं आहे मित्रांनो. ओके, नंतर भारत संकीर्ण बघा जास्तीत जास्त तक्तेवारीमध्ये दिलेले आहेत आणि हे जे पॉईंट आहेत ना हे खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूप. मी डबल स्टार करून दिलेलं आहे, तर ह्या पॉईंटला तुम्हाला पाठांतरच करून टाकायचं आहे. ओके, त्याच्यामध्येच पुढे बघा मित्रांनो, भारतातील सर्वात पहिला महिला. अरे बाबा, एवढं महत्त्वाचे पॉईंट्स तुम्हाला इथे दिलेले आहेत ना की ह्याच्या पलीकडे तुम्हाला कुठे जायची गरजच नाही. हे नुसते तुम्ही तक्ते जरी पाठांतर केले ना, बघा हे बघा, मी तुम्हाला पॉईंट्स दाखवतो थोडासा झूम करून. बघा किती क्लिअर तक्ते आहेत आणि ह्या तक्त्यांवर आहे ना सर्वात जास्त प्रश्न विचारले गेलेले आहेत. आम्ही काय करतो माहिती आहे का, 1760 पुस्तकं वाचतो. अरे पण हेच पुस्तक बघा ना, तुमच्यासाठी किती महत्त्वाचं काम करून देतो. ह्यालाच वाचा ना 17 वेळा.
त्यानंतर मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट आहे महाराष्ट्र, वने आणि पर्यावरण. हे देखील एकदा वाचून घ्या, कारण जबरदस्त आहे, तुम्हाला थोडेसे माहिती होईल. बघा, ह्याच्यात जागतिक वारसा स्थळे वगैरे दिलेले आहेत, सगळ्या डिटेल्समध्ये माहिती दिलेली आहे, हे तुमच्यासाठी उपयुक्त आहे. नेक्स्ट आहे भारतीय अर्थव्यवस्था. मी म्हणेन तुम्हाला वाचायचं असेल तर वाचा, अन्यथा ह्या पॉईंट तुम्ही स्किप करू शकता. ओके, या पॉईंटला वाचण्याची आवश्यकता नाही, कारण पोलीस भरतीला हा जो पॉईंट आहे ना ह्याच्यावर खूप कमी प्रश्न विचारतात. परंतु तुम्हाला जर पुढे भविष्यात जर अधिकारी वगैरे बनायचं असेल तर हा पॉईंट वाचायला काही हरकत नाही. ओके, आणि ज्यांची 12वी वगैरे झालेली आहे आणि ते आता पोलीस भरतीची तयारी करतात त्यांनी तर मी स्पष्ट म्हणेन की हा पॉईंट स्किप करा आणि पोलीस भरतीला जे मागे प्रश्न विचारलेले आहेत या पॉईंटवर बस तेवढेच करा, तुमचं काम होते. आता पोलीस भरतीला सर्वात जास्त प्रश्न विचारला जाणारा विषय म्हणजे मानवी आरोग्यशास्त्र, हायजीन. आता या हायजीनवर आहे ना बरेचसे प्रश्न विचारतात, तर तुम्हाला एकूण एक पेज पाठांतर असलं पाहिजे या घटकावर. ओके, त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे वनस्पतीशास्त्र, त्याच्यानंतर येईल प्राणीशास्त्र, त्याच्यानंतर येईल रसायनशास्त्र आणि त्याच्यानंतर येईल भौतिकशास्त्र. तर या 4 पॉईंटसाठी तुम्हाला काय करायचं आहे, स्किप करायचं आहे, वाचायचं नाही. कारण मी तुम्हाला गॅरंटी घेऊन सांगतो, तुम्हाला ह्याच्यातलं काहीही कळणार नाही. हां, तुम्हाला वाचायचं आहे ना तर सर्वात पहिला यूट्यूबला राहुल देशमुख सायन्स हे टाकून घ्या आणि या सरांचे आहे ना एकदा व्हिडिओ बघून घ्या. ओके, पोलीस भरतीशी संबंधित व्हिडिओ जर असतील तर ठीक, कारण ह्यांचे सगळेच व्हिडिओ जे आहेत ते MPSCशी संबंधित आहे. तर एकदा व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला वाटलं की बाबा हे पॉईंट्स वाचले पाहिजे त्या व्हिडिओमधून समजून, तर नंतर हे करू शकता, तुम्ही वाचू शकता, अन्यथा त्या व्हिडिओमधून तुमचे बरेचसे पॉईंट्स क्लिअर होतील. ओके, त्याच्या पलीकडे जायची गरज नाही. पॉईंट आहे आपला संगणकशास्त्र. संगणकशास्त्र पण महत्त्वाचं आहे, याच्यावर पण आपल्याला बरेचसे प्रश्न विचारतात, तर हा देखील पॉईंट चांगला अभ्यास करून घ्यायचा. ओके, नेक्स्ट पॉईंट आहे अंकगणित. आता मी मित्रांनो सरळ सरळ सांगेन की इकडे तात्याच्या ठोकळ्यामध्ये ह्या घटकाला घेऊन टाइमपास करण्यापेक्षा कोकिळा प्रकाशन असेल किंवा तुम्ही पंढरीनाथ राणे वापरताय किंवा तुम्ही फास्टॅग वापरताय, ते तेवढा अभ्यास करून घ्या, इथे काही करण्याची आवश्यकता नाही. ओके, बेसिक मुलांनासुद्धा हे करण्याची आवश्यकता नाही, तर हा पॉईंट स्किप करू शकता. नेक्स्ट पॉईंट आहे चालू घडामोडी 2024-25. हा पॉईंट मित्रांनो 2025च्या पोलीस भरतीला वाचण्याची आवश्यकता नाही, कारण येणारं 6 महिन्याचं म्हणजे जानेवारी 2025पासून वाचलेले प्रश्नच आपल्याला परीक्षेला येणार आहेत. फक्त तुम्ही काय करा, तुम्हाला जर असं वाटलं ना की इथून काहीतरी तुम्हाला एक्स्ट्रा माहिती मिळेल तर एकदा नजर घाला, अन्यथा हा पॉईंट तुम्ही स्किप करू शकता.
तरी अशा प्रकारे आपण आपल्या तात्याचा ठोकळा कसा वाचायचं, काय पॉईंट वाचायचं, काय स्किप करायचं हे समजून घेतलेलं आहे. तरी असं तुम्हाला वाटलं की बाबा सर, अजून आम्हाला त्याच्यात थोडीशी माहिती द्या, तर ते देखील मी कॉमेंटद्वारे तुम्हाला देईन. तुमच्या काही शंका असतील तुम्ही विचारू शकता. आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या विषयावर पाहिजे हे तुम्ही मला आत्ताच कमेंट करा. ज्या विषयावर सर्वात जास्त प्रश्न असतील तो व्हिडिओ लगेचच तुमच्या सेवेसाठी हजर असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या DEAR POLICE सरसाठी एक लाईक तो बनता है, एक सबस्क्राईब तो बनता है और एक शेअर तो बनता है. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा आणि गोरगरीब जे पोलीस भरतीची तयारी करतायत, ज्यांना चांगले मार्गदर्शन मिळत नाही, त्यांच्यापर्यंत पोहोचवावा ही दोन हात जोडून तुमच्यासमोर नम्र विनंती. Thank you. Jai Hind.